एक तर अतिथी देवो भव. देवेंद्रजी जर येणार असतील बारामतीत किंवा माझ्या लोकसभा मतदार कुठेही आले तरी त्यांचं स्वागतच होईल आणि स्वागत नक्कीच मी करीन. पण माझी माफक अपेक्षा आहे की त्यांनी मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडून टाका आले तर. त्यानंतर आमच्याकडे जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्याच्यावर मार्ग काढावा. एखाद दोन मोठे नोकरीचे मोठे काहीतरी आपल्याला काहीतरी गिफ्ट देऊन नवीन पिढीला जावं. थोडासा सिलेंडरचा भाव, महागाई थोडी कमी करावी, आम्हाला हमी भाव वाढवून द्यावा, कारण का इथेनॉलचा यू टर्न त्यांनी केला आहे ज्याला आम्ही विरोध केला, इथेनॉल पॉलिसी बदलली. कांद्याचा विचार करावा, निर्यातसाठी दिल्लीला इतक्या वेळा सीटसाठी जातात, तो एकदा आमच्या कांद्याच्या शेतकऱ्यासाठी जावं, एकदाच. आमची काय अपेक्षा, एवढी तरी करावं त्यांनी आमच्यासाठी.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीमध्ये यावं, पण येण्यापूर्वी काही प्रश्न सोडवून यावेत. उदाहरणार्थ मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, लिंगायत आरक्षण, त्याचबरोबर बेरोजगारांसाठी एक दोन कारखाने घेऊन यावेत, अशा प्रकारची अपेक्षा आज सुप्रियाताई सुळे यांनी व्यक्त केली आहे. सुप्रियाताई, तुम्ही या अपेक्षा व्यक्त करताय म्हणजेच एकतर स्वतःच्या अपयशाची कबुली तुम्ही देत आहात, हा पहिला मुद्दा. कारण तुम्ही या सगळ्या विषयासाठी काय फॉलोअप केला हे कधी सांगितलेत का? वर्षानुवर्ष तुम्ही त्या मतदारसंघाच्या खासदार आहात, पण तरीही त्या ठिकाणी जर बेरोजगारांसाठी कारखाने उभे राहू शकले नसतील तरी अपयश कोणाचं? मराठा आरक्षणाचा प्रश्न तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात तिथे रेंगाळला, त्या ठिकाणी फेटाळला गेला. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देवेंद्रजीच शोधू शकतात, देऊ शकतात. हा जो सर्वसामान्यांचा विश्वास आहे तोच विश्वास तुमच्याही मनात आहे आणि म्हणून तुम्ही देवेंद्रजीकडे अपेक्षा करताय, हा या तुमच्या मागण्यांचा अर्थ आहे.